राजापूर इथं एक दिवस गावकऱ्यासोबत ग्राम दरबार उपक्रम संपन्न. वसमत तालुक्यातील मौज राजापूर इथं गावकऱ्यांसोबत राम दरबार उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील पुनरुत्थानासाठी शासनामार्फत विविध उपक्रम राबवले गेले. महात्मा गांधीजींच्या स्वप्नातील खेडी ही स्वयंपूर्ण, स्वयंशासित असावीत अशी सर्व ग्रामस्थांची अपेक्षा असते. शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामस्थांच्या दारी पोहोचवणं हेच सुप्रशासनाचं लक्षण आहे. याच मुद्द्यावर आधारित ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये विविध सेवा ठराविक कालावधीत पोहोचवण्याच्या अनुषंगानं एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम दिनांक 5 मार्च 2025 रोजी तालुक्यातील राजापूर इथं संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उमाकांत तोटावाड सह गट विकास अधिकारी सुनील अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ कोंडूबाई पांचाळ होत्या. या कार्यक्रमास बाल विकास प्रकल्प अधिकारी सारिका सोरेकर, पशुधन विकास अधिकारी इंगोले, पंचायत विस्तार अधिकारी TL Kokare, DN Gudewar, आरोग्य विस्तार अधिकारी छत्रपती चव्हाण, समुदाय आरोग्य अधिकारी रविकुमार करवंदे, स्वच्छ भारत कक्षाचे गट समन्वयक BC Khandare, आरोग्य सहाय्यक श्री मुळे यांच्यासह तलाठी, कृषी सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक श्री कांबळे, MSRLM तालुका व्यवस्थापक आर्थिक श्री धुळे तसेच तालुका उपस्तरीय अधिकारी कर्मचारी यांनी आपल्या विभागाच्या विविध योजनांची माहिती उपस्थित गावकरी यांना दिली. यावेळी अशा कार्यक्रमाचा अगोदर गावातून ग्राम दरबार यांची जनजागृती करणं अपेक्षित आहे, कारण गावकऱ्यांपेक्षा कर्मचारी जास्त दिसून येत आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी दौलतराव पवळे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक संजय चिंतारे, मुंजाजी पवळे, सुरेश पवळे, सुरेश बुरुडे, अरुण पवळे, दिलीप पवळे, मोतीराम मनोहरे, सदाशिव पवळे, विठ्ठल पांचाळ यांच्यासह ग्रामपंचायत अधिकारी सुरेश वानोळे, ग्रामपंचायत अधिकारी श्री सदावर्ते बैस खेडकर यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जल सुरक्षक, अशा स्वयंसेविका, महिला बचत गटाच्या सदस्य CRP Sugandha Pawale, Prakash Davane यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्री आदिनाथ पांचाळ यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन BC Khandare यांनी मानले. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी बालाजी पांचाळ, वसमत तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.